नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला विषय असा आहे की बॉम्बे कटोरी किंवा मग टू पीस कटोरी हे कटिंग कसं करायचं आहे. एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे. एकदम सहज नवीन शिकणारे जरी असाल तुम्ही तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर ती कशा पद्धतीने बनवायची आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, तर ती कशा पद्धतीने तयार करायची आहे तर ही पाहूया आपण. इथे बनवलेली आहे आपली वाढीव हुक कटोरी, जे की आपण सुरुवातीलाच कट करून घेतलेली आहे. एकदम सिंपल पासून आपण टू पीस कटोरी कशी बनवायची ती इथे बघणार आहोत. तर इथे आपण बेसिक कटोरी वाढवून घेतलेली जी आहे ती इथे तुम्हाला बघायला भेटेल. ते याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचे आहे ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सगळ्यात पहिले इथे तुम्हाला मी टक्स पॉईंट घेऊन दाखवते, म्हणजे आपल्याला गोंधळ होणार नाही. तर इथे आपण टक्स पॉईंट जे आहे ते सव्वा सव्वा इंच किंवा 1.5 इंच घेत असतो. तर 1.25 इंचवरतीच आपण एक्स्ट्राचं शिलाई सोडलेली आहे, त्यामुळे आपण सव्वाच घेणार आहोत. तर 1.5 घेऊया, शिवून आपले हे सव्वा येणार आहे. या पद्धतीने इथे जेवढा घेतलेला आहे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथे दाखवते 1.5 इंचवरतीच, कमी सुद्धा आपण घेऊ शकतो. तर दोन्हीचं पण मी माप दाखवते जेणेकरून आपल्याला गोंधळ होणार नाही. या पद्धतीने आता उंची घेतो आपण टक्सची 2.5 इंच, या पद्धतीने आता 2.5 घेतलेला आहे. शिलाई मार्जिन सुद्धा आपण इथं ड्रॉ करणार आहोत आणि एक्स्ट्रा मार्जिन सुद्धा. या पद्धतीने आता आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. ही झाली आपली सिंपल कटोरी. आता डबल कटोरी, टू पीस कटोरी कशी करायची आहे आपण ती इथे बघणार आहोत. आता काय करायचं आहे, हे जे सेंटर असतं याचं हाफ करायचं आहे. एकदम सिंपल आणि सहज होणारा हा टू पीस कटोरीचा मेथड आहे. आता इकडे काय करायचंय, सरळ आपल्याला याच दिशेनं मोजून घ्यायचं आहे. याचं सुद्धा आपल्याला सिंपल हाफच करायचं आहे. याचं सेंटर काढायचं आहे. आता याचं सेंटर काढल्यानंतर आपल्याला 1 इंच किंवा 0.75 इंच खाली डाऊन करायचं आहे. 1 केलं तरीही चालेल किंवा पाऊणसुद्धा करू शकता. इथे मी 1 केलेला आहे. सिंपल ही आपली कटिंग झालेली आहे. आता ही आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. तर ते कशा पद्धतीने जोडायचं आहे मी दाखवते, इथे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
या पद्धतीने इथे आपल्याला याचं सेंटर घ्यावं लागेल. अगोदर माझ्याकडनं चुकलेलं आहे, याचं सेंटर आपल्याला अगोदर घ्यायचं आहे. या पद्धतीने आता आपल्याला इथून 1 इंचाचं आपलं अंतर यायला हवं. पाहू शकता बरोबर इथे आपल्या 1 इंच यायला हवं. 1 इंच आलेला आहे. आता हा पॉइंट इथे जोडून घ्यायचा आहे. इथे पण आपल्याला 1 इंच डाऊन घ्यायचा आहे खाली आणि इथे पण. आता हे इथं मी 1 इंच का घेतलेला आहे, कारण आपण टक्स इथं ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस इथे थोडासा गॅप येतच असतो. तर तुम्हाला मी इथं दाखवते सुद्धा. आता आपल्याला हे कट सुद्धा करायचं आहे. जिथे जिथे आपण अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपलं हे फोल्ड होणार आहे. फोल्ड झाल्यानंतर हा टोक आपल्याला याच्या अगदी जवळून येणार आहे आणि इथे आपली शिलाई मार्जिन सुद्धा येणार आहे. त्यामुळे इथे आपल्याला 1 इंच घ्यायचा असतो. आता शिवत असताना काय होतं, बऱ्याच वेळेला हा टक्स जो आहे थोडासा वरती जातो, त्यामुळे इथे भाग कमी पडू नये म्हणून हे आपण इथे आखून घेतलेला आहे. इथपर्यंत तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. आता ही कट करून 2 पीस कशी करायची ते सुद्धा आपण बघूया. तर सगळ्यात पहिले आता आपण इथं कट करून घेणार आहोत. एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे. नॉर्मल कटोरीपासून आपण डबल कटोरी तयार करू शकतो. आता हा भाग आपला कमी होतो या पद्धतीने. हा भाग असा तयार होणार आहे आणि हा असा. काय करायचं आहे, आता जरी हा वी नेक दिसत असेल नेक सारखा, तरी पण हा टक्स घेतल्यानंतर हा भाग सरळ येत असतो या पद्धतीने. आता इथे थोडंसं आपल्याला गोल आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. नॉर्मल आपल्याला कट करायचं आहे या पद्धतीने. आता इथं मी तुम्हाला दुसऱ्या चार्टवरती दाखवते करून कशा पद्धतीने वाढवायचं आहे ते. जशास तसं आखून घ्यायचं, कुठे कुठे मार्जिन सोडायचे आहे आणि कुठे नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल आपण कशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे ते. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर आपण कट केला तर 2 पीस कटोरी आपली एकदम कमी वेळेमध्ये होते. खूप सुंदर आपली ही 2 पीस बॉम्बे कटोरी जी म्हणतो आपण ती तयार होते. कुठेही टोक येत नाही, कुठेही आपली कटोरी जी आहे ते फुगीर दिसत नाही. मार्जिन कुठे कुठे द्यायची आपण ते सुद्धा इथं पाहूया.
या पद्धतीने आता आपण जशास तशी आधी आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कुठे मार्जिन द्यायची ते इथे बघून घ्यायचं आहे. हा सुद्धा आपण आकार काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने कुठे बदल करायचा आहे हे लक्षात येणं खूप महत्त्वाचं असतं, कारण थोडासाही प्रॉब्लेम झाला तर आपली कटोरी जी आहे ती खराब होऊ शकते. इथे आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. कट पॉईंट लक्षात घ्यायचा आहे आणि इथे आपला टक्स पॉईंट असणार आहे. ही आणि ही कटोरी आता आपल्याला वेगळी करायची आहे. या पद्धतीने आता आपण इथं कट दिलेले आहेत. वाढवायचं कुठं आहे आपण इथं पाहूया. इथे खाली घ्यायचं आहे आपल्याला अर्धा ते पाव इंच. पाव इंच आपल्याला खाली यायचं आहे इथून. या पद्धतीने आपल्याला मार्जिन सोडायची आहे. खाली सुद्धा आपल्याला इथं पाव इंच मार्जिन सोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं इकडे पण नाही आणि इकडे पण नाही, आपल्याला कुठेही वाढवून घ्यायचं नाही. एकदम व्यवस्थित अशी आपली ही टू पीस कटोरी तयार होते. जोडल्यानंतर आकर्षक अशी आपली टू पीस कटोरी तयार होते. चला मी इथं तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. कपड्यावर जर तुम्ही ही कटिंग केलीत तर खूप सुंदर अशी टू पीस कटोरी आपली तयार होणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये होते, कुठेही वेळ लागत नाही आणि फिनिशिंग फिटिंग खूप सुंदर येते याची. फक्त मार्जिन आपल्याला इथे ठेवायचे आहे, कुठेही एक्स्ट्राची आपण मार्जिन घेतलेली नाही. जशास तशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने कट करून घेतलेली आहे आपण. ही झाली आपली टू पीस कटोरी.
इथे तुम्हाला मी टक्ससुद्धा जशास तसं दाखवते ड्रॉ करून. आपण जे घेतलेला होता पहिला, इथे आपण पॉईंट देऊन घेतलेले आहेत. जशाला तसे ड्रॉ करून घ्यायचं आहे. कमी जास्त थोडाफार आला तरीही आपण टक्स शिवत असताना व्यवस्थित येतो. हे आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. शिवल्यानंतर त्याचा जो भाग आहे या पद्धतीने ॲडजस्ट होतो. इथे आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. हा भाग असा जॉईंट होतो आणि इथेही शिलाई देऊन घेतल्यानंतर व्यवस्थित असा आपला कट येत असतो. सुंदर अशी आपली ही टू पीस कटोरी तयार झालेली आहे. कुठेही पफ येत नाही, टोक येत नाही, पफ सुंदर येतो. जर या व्हिडिओतील तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिजिट करा. Thank you for watching.